छान असं आपण आज करणार आहोत रेसिपी चुक्याच्या वरणाची. असं मस्त आपण चुक्याच्या वरणाची करणार आहोत रेसिपी आज. चला मग करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहे चुक्याचे वरण. त्यासाठी आपण निवडलेला घेतलेला आहे चुका आणि एक वाटी घेतलेली आहे तुरीची डाळ. आता आपण चुका बारीक कट करून घेऊयात आणि तुरीची डाळीला स्वच्छ पाण्याने घेऊयात धुवून. तुरीच्या डाळीला आपण छान धुवून घेतलेला आहे. आता आपण बारीक कट केलेला चुका त्यामध्ये घेऊयात टाकून आणि चुक्याला पण छान धुवून घ्यायचं. असं टाकून घेऊयात आणि त्यामध्ये 2 टाकूयात हिरवी मिरची. आता आपण 2 मिरची टाकून घेऊयात आणि पाणी टाकून 4 शिट्ट्या काढून घेऊ. आता आपण कुकरला लावून 4 शिट्ट्या घेऊयात काढून. छान असा 4 शिट्ट्यानंतर चुका आणि तुरीची डाळ आपली छान शिजलेली आहे. आता आपण रईने त्याला घेऊयात फेटून आणि त्याच्यामध्येच टाकायची हळद. अर्धा चमचा हळद टाकूयात आणि छान घेऊयात रईने फिरून. असं मस्त आपण वरण छान घेतलेलं आहे रईने फिरून. आता आपण देऊयात फोडणी. फोडणीसाठी आपण हिरवी मिरचीची बारीक केलेली पेस्ट आणि लसूणची हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण देऊयात वरणाला फोडणी. पातेला आपण गॅसवर ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे टाकून. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण टाकूयात मोहरी. मोहरी आपली छान तडतडलेली आहे. आता टाकूयात लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेऊयात टाकून. लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट तेलामध्ये घेऊयात परतून. लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपली तेलामध्ये छान परतलेली आहे. आता टाकूयात मीठ. घेऊत आता टाकून हटलेलं वरण. छान असं आपण चुक्याचं वरण मिक्स करून टाकून घेतलेलं आहे. आता वरणाला येऊ देऊ उकळी. आणि चुक्याचं वरण कधीही घट्टसरच ठेवायचं, म्हणजे त्याची टेस्ट छान लागते. अशी छान आपल्या वरणाला आलेली आहे उकळी. आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीर घेऊयात टाकून. असं मस्त आपलं चुक्याचं वरण झालेलं आहे तयार.
या पद्धतीने जर चुक्याचं वरण केलं एकदम टेस्टी लागतं, त्यामुळे या पद्धतीने एक वेळ चुक्याचं वरण नक्कीच करून बघा. कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या चुक्याच्या वरणाची रेसिपी कशी वाटली सर्वांना. बाय.